भिवंडी येथील छत्रपती शिवरायांच्या मंदिरास दादाजी भुसे यांची भेट. भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा गावात शिवभक्त श्री राजू चौधरी यांच्या संकल्पनेतून सुमारे 5 एकर जागेत उभारण्यात आलेल्या या प्रेरणादायी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराला आज शालेय शिक्षण मंत्री माननीय दादा भुसे यांनी भेट दिली व महाराष्ट्राचे आराध्य दैवत व प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन केले. मंदिर परिसरातील विविध कलाकृती, ऐतिहासिक मांडणी आणि शिवचरित्राचे सजीव दर्शन घडविणाऱ्या रचनांची पाहणी केली. शिवभक्त श्री राजू चौधरी व गावचे सरपंच यांच्या संकल्पनेचे आणि कार्याचे त्यांनी विशेष कौतुक केले. शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्टच्या माध्यमातून उभारलेले हे मंदिर महाराजांच्या किल्ल्यांच्या वास्तुकलेवर आधारित असून भव्य प्रवेशद्वारे, मजबूत बुरुज, सुबक कोरीव खांब आणि सुमारे 55 फूट उंच शिखर यामुळे हे अक्षरशः डोळ्याचे पारणे फेडणारे ठरते. मंदिरात विराजमान असलेली 6.5 फूट उंच महाराजांची मूर्ती अत्यंत देखणी व तेजस्वी आहे. हे मंदिर महाराष्ट्रातील पहिले असे मंदिर मानले जाते, जेथे शिवजन्म ते शिवराज्य अभिषेकाचा इतिहास जिवंत स्वरूपात अनुभवता येतो. हे स्थळ केवळ पूजेचे केंद्र नसून मराठा साम्राज्याचा इतिहास व वारसा जपणारे एक महत्त्वाचे सांस्कृतिक केंद्र आहे. येथे उभारलेले छोटे संग्रहालय, ऐतिहासिक शस्त्रांचे दर्शन आणि कलात्मक मांडणीमुळे प्रत्येक शिवप्रेमीला अभिमानाची अनुभूती मिळते. यावेळी माजी आमदार व शिवसेना उपनेते श्री रुपेश म्हेत्रे, शिवसेना नेते श्री प्रकाश पाटील, शिवक्रांती प्रतिष्ठान श्री राजू चौधरी, प्रतिष्ठान सदस्य व शिवसैनिक उपस्थित होते. प्रतिनिधी युसुफ पठाण, महाराष्ट्र भूषण न्यूज, वृत्तसंकलन विभाग, मालेगाव.